ए, काय करू राहिली?
काय भांडे लावून राहिले?
अगं भांड राहू दे, मी काय काय अबे महिना झालाय श्रावण, श्रावण संपला आणि पोळा संपला आता, बरोबर?
काय? आणि मग आता गणपती येतील.
हा, मग म्हणून म्हणतोय, ऐक ना, गणपती आता 2 दिवसांनी अजून.
हा. हा.
मग आता काय करत, महिना पण मला फक्त तोंडाला चव नाही.
मग
तर मग आज आहे ना मटण मानू आपण.
अहो, आता कुठं मटण? मला घर आवरायचंय अजून, आताच भांडे कुठे घासले
अगं आवराय म्हणजे आपल्याला संध्याकाळी करायचंय, ते काय लगेच करायचंय का?
आपण मग घर बाटा मला परत यावं देव यायचं.
हा, काय काय दोन तीन भांडे भरतील फक्त, कोणते काय येतील ऐकते काय?
मग ते एवढे घासून का उपयोग व्हायचा नाही.
अगं पण महिना पण खायला तुला माहिती चांगलं आहे.
हा, ते आहे.
आणि मला काय होते का तुला चांगलं?
बरं मग गपची दाना कोणाला बोल नका.
नाही, एक मित्र आहे मामाला फक्त.
आहे का मग असं
अरे चांगलं अरे लय जीवा जीव लय मित्र आहे माझा.
तुम्ही असे माणसं गोळा करता, मग ते दारून बिरून मला राग येतो.
नाही, काही नाही, काही नाही, शांत बसायचे नको ते करू जा. शांत कुठे जर गेलं मग तुला माहिती आहे माझं डोकं कवळत आहे.
हा, डोकं खराब होतो नाही तर मला आवरावं लागत सगळं.
हा. आता
मागच्या वेळेस तो माणूस आला, सगळा दारू पिऊन वाकला, माहिती का तो?
नाही, तो नाही आता दुसरा आहे.
मग आता दुसरा आणला.
हा दुसरा मित्र आहे गे. लय भारी माणूस आहे, मावाला मित्र. तो अजूनपर्यंत घरी आणले नाही, पण आता आणतो जा.
वाकला ना टाकला बरं चालेल.
हा.
शहाणे माणसं असलं तर आणायचं घरी, नाही तर आणायचं.
बरं, मटण आणायला जाते का तू का काय करते?
मी नाही जात बाई, तुम्ही जा.
काय?
ते बाबा नुसतं तोंडाकडे पाहतो.
कोणता?
ते मटण विकणारा, त्याला वाटते बाईलाच खाती काय करू.
काय रे? तो असं आहे
काय मागच्या वेळेस मी गेले मटण आणायला, त्याला म्हणलं भाऊ चांगला देतो, खाली थोडी देऊ राहिला.
अगं तू गेली असती मग एखादी क्वार्टर माल आणली असती.
मी
आणि तिला काय वाईट आपला ना.
खरं वाटत का तुम्हाला?
काय?
असं बायकोला पाठवते का मटण आणि दारू आणायला?
बरं चालेल, मग असं करतो, मटण मी सांगतो.
त्या माणसाला सांगा ना. ते येणार आहे ना, त्याला म्हणा मटण आणि दारू सांगत ना.
असं करते का? खायला लागतं. अगं त्याला दारू आणणार होत, त्याला दारू सांगणार होता आणायला का?
मटण सांग.
असं करू का?
हा.
बरं थांब, फोनच करतो.
मसाले गिसाले सारं सांगून द्या त्याला.
हा रे.
हा.
बरं. मसाले पण मग तो म्हणजे तो आता बोलावलं जेवायला मला.
आणि मग हे असं आहे मग पैसे देऊ ना आपण.
एवढा खर्च होईल ना त्याचा. असं कर, हा, आज सांगू त्याला.
हा, येताना घेऊन आम्ही पैसे देतो असं सांग.
हॅलो, कांगडे पाटील, बाबरा बोलतो माहिती ना? हा, बरं मी काय म्हणतो, आज आहे ना येताना माझ्या घरी ये आणि येताना काय कर माहिती का, 1 किलो बकराचं मटण घेऊन ये आणि हाफ साईज घेऊन ये. तुला घरी आला का पैसे जाऊन टाकी तू टेन्शन घेऊ नको.
हा, असं
आणि येताना काय कर माहिती का, मसाला आण बरं का, मटण मसाला ते. हा, घरात शिल्लक नाही राहिला भावाला. आता मी आला असतो पण माझ्या गाडी नाही ना, असं आहे ना. मग तो आता गाडी तर मग तू ये बुवा असं.
येते ते घेऊन येईन काय.
येतो ना? बरं बरं, चालेल चालेल, ये येऊ राहिला.
हा, मग आज कोणत्या बघून जातो भाजी, मोठ्या लहान्या?
अरे काय तिघ तिघ जण खाणारे आपण.
मग याच्यात होईल का?
बस एवढे का आला करती?
एवढं होईल ना?
अरे प्यायल्यावर काय एवढे लोक जेवत आहे का?
पण मग
रसा पितील बघ ते काय खाणार आहे?
परत पुरलं नाही मग.
काय नाही, पुरं पुरं एवढं एवढं मोठं पाहुलं काय देती? हा, तो आपल्या पाहुले होते दुसरे.
यायचे बाई, आता काय करू मी?
एवढेच आहे.
हा, हे बाई लहान आहे का? नाही हो, सारखीच ते.
हा ना, सारखेच.
याच्यात करू का मग?
अरे लय वय अरे.
मग याच्यात करते.
हा.
हा, चालेल.
काय नाही, एवढं पसारा घालती मोठा.
हा, चालेल.
हा, मग चाल येऊ का मग?
हा, जा.
तू तयारी राख, तावल तावल आवरीत राख.
हा, मला सांगा मग हा.
भात बीत घाल जरासा. हा, अगं थोडा भात राहू दे ना भात.
हा, भाता घालायचं का? बरं, चालेल.
बरं, लिंबू बिंबू आहे ना?
सगळं आहे, दुसरं लिंबू आहे, कांदे आहे, सारे.
बरं बरं, मग तो येईल आता.
हा.
मग त्याला पास फोन केलाय.
हा, मग आणून द्या मध्ये.
हा.
हा.
बर बर.
बरं बाई, जाऊ दे आता. पुढं परत गणपती खायला नाही भेटायचं या माणसाला. त्याच्यामुळे गणपती यायच्या आधी यांना मटण बिटन खाऊ घातलं का मग 9-10 दिवस तरी बिनफिकरी राहील जीव. नाही तर दे मटण दे मटण घडवलं कोणतंच नाही. करते बा भाकरीचं पीठ बीठ पाहते.
नवा आता हा काय पैसे देतो का नाही? आता चला, आता काय येईन काय नाही. बरं आहे, लय तिचं मटण खायला नाही 2 महिन्यापासून. राम राम. का हो?
अरे काय? हो हो, राम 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 राम.
काय?
बरं झालं, चल.
हा.
बरं, आणलं सगळं आपलं?
हा, मग सगळं आणलं. हे बा,
ए बकुळे.
हा.
हे बा.
थांब थांब.
सगळे त्याच्या थांबा, हे काढून घ्या हे.
ते आपलं काढून घ्या बरं.
हा.
बरं, मटण किती आणलंय?
1 किलो आणलं.
आणलं का?
1 किलो आहे का?
हा.
हा.
बरं द्या.
धर.
मसाले आणले का?
1 किलो आणि सगळे मसाले आहे.
सगळा मसाले बिसाले लगेच भाजी बनव बरं.
या बा.
हा.
बरं, पोळ्या बिळ्या बाजरीच्या करायला लोक भाकरी.
मस्त. हा, बाजरीच्या चालतील, चालेल.
आणि थोडा भात घालायला येतो.
हा, भात भात.
बरं बा, भाजी अशी बनव.
हा.
जमते बघा.
लगेच.
हे बा, मित्र भाव आहे बरं का.
हा, चालेल.
हा, मस्त बनव भाऊ. मध्ये बसू का बाहेर?
बाहेर बस तुम्ही.
हा, बाहेर बसू का?
बाहेरच बसू आपण. बाहेरच बसू, स्वयंपाक होईल तोपर्यंत.
हा ना.
हा.
बरं, बसा.
बसा.
हो, मा जीव तो कर.
काय देऊ मला?
ये बाबा बाबा.
हा?
हम्म. बरं, कसं काय वातावरण लय बरी आता आहे ना?
एकदम एकदम बरे.
हे जाऊ दे.
हा.
श्रावण महिना असाच गेला रे.
नाही, 2 महिने काहीच नाही म्हणे, मटण नाही, दारू नाही, काहीच नाही.
काहीच नाही म्हणे बाय, बस का.
लय अवघड. मला तर लय असं झालं, कधी खाईल आणि कधी नाही.
तो ते म्हणते माय बायको तर नाहीच म्हणत होती.
नाही.
मग तिच्या लय हात पाया पडलो.
हा हा.
हा, तिच्या लय हात पाया पडलो. नाही, ती नाहीच म्हणत होती, म्हणून 2 दिवसात गणपती आले.
का बर? हा, नाही नाही, गणपतीच्या आत.
अरे म्हणूनच तिला म्हणलो गणपती पुढे आले ना, परत 10 दिवस खाता नाही येणार.
हा. मी त्याच्यामुळं फोन केल्यावर आलो ना लगेच.
हा हा.
हा.
नाही, तो गालाच बिलाच बरोबर आहे. आपण काय रानात राहत होते का रे?
मग काय?
आपले काल पैसे घालायचे घालात झाला.
नाही नाही नाही. काय आहे, घरात नको म्हणलं.
हा, घरात नको, परत घालाच घरातून घेतले असते ना.
नाही नाही, गालाच कस काय घरातून म्हणला, इकडे तिकडे बाहेर पिऊ.
बरं कर. बरं कर, थोडं नॉर्मल पॅक कर.
हा.
लई नको कडक लगेच. हा.
कारण कसं आहे, आपल्याला अजून भाजी व परत हा पोरला पाहिजे.
हम्म. नाही, त्यामुळे करता खांबा आणला मी.
हा हाफ साईज आहे ना.
हा.
तो कामच अवघड आहे बा. जाऊ दे, पण आपली दोस्ती आहे रे भाऊ, शेवटपर्यंत तुटायची नाही.
हम्म. नाही नाही, दोस्ती म्हणजे मी काय फोन आल्या आल्या मला लय आनंद झाला.
हा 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 कर पाणी टाक ना आता, का सगळं मीच करू?
काय म्हणलं चला बाबूरावचा फोन आला. हा.
अरे एकानं पाणी टाकावं, एकानं गल्ला धुवा, एकानं पॅक करावा.
बरं बरं, चालेल चालेल.
बस चकण्याला काही
टाकण्याला काय?
ए काय काय चकण्याला काय देते का आम्हाला?
हा चकण्याला देऊ काय?
हा पळे. अगं एक चकण्याला काय तरी दे ना.
काय देऊ आता?
तिला बेळ आणली होती पाय बरं म्या.
बरं आणते.
हा बेळ आण था याच्यामध्ये.
हा, बिळाच म्हणजे बरोबर आहे.
हा प्लेटमध्ये. अगं वतून आणाय काय?
घ्या तुम्ही काढून घ्या ना आता. मी बसू का इथं?
तुला काय डोकं नाही काय काय?
मी बसू का इथं?
काय
तू नको बसू, पण एवढे हात असते बाहेर.
हा मग घ्या.
तुला खायला लागत ही काही उष्टी झाली म्हणजे तिला चालत नाही.
नाही का?
नाही हो, तिथं पत्ते लय आवड आहे हो. ए पाय किती लागेल
बस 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 बस.
कायला उष्टी बरोबर नाही.
हा, नाही नाही, उशीर नाही.
मा बायकोचं काम आहे ना, लय मोकर काम आहे.
नाही नाही, ते माणसं.
डायरेक्ट आली आणि एवढे घेऊन आली बाहेर.
हा, नाही नाही, एवढं काल आणायचं, थोडं आणायचं.
आईला तिला कवा सूत यायचा.
हा घ्या.
लय भाऊ काय सांगतो. घ्या घ्या. पाणी टाकले का?
हा, मग पाणी टाकलं ना. हा,
घे.
आता काय चाल नाही.
नाही ताण नाही आता. भाजी अशी बायकोला सांगितलं भाजी आहे ना अशीच झणकी भात बनव का.
हम्म. एकदम एकदम.
मा मित्र आहे ना, बोट चाटूनच गेला पाहिजे.
हा,
हा
अहो त्याच्यामुळे तर मी फोन आल्या आल्या ताबडतोब का आलो मी.
हा बरं बरं, टोल पैसे किती झाले?
पैसे आता ते आपण जेवण झाले हो, देऊन टाका मला ते पैसे.
हा पण किती झाले मला सांगू, नाही तर मला बायकोला सांगावं लागेल ना मावाल्या.
हां, 1250 रुपये झाले सगळे.
मटण आणि ते ना.
हा, मसाले फिसाले सगळं.
बरं बरं, काय प्रॉब्लेम. जात्या वेळेस आहे ना, जेव्हा खाऊन झालं का त्यावेळेस पैसे घेऊन जाय माको.
हां हां, बरं बरं.
हा मा बायकोला द्यायला तो मा का नसले तर टेन्शन नको घेऊ.
हा हां, बरं.
पण तू पोटाला पोटभर खाय आणि खाईल तेच सग.
खाणारच आहे म्हणे, खायसाठीच आलो ना.
नाही नाही, खाईल तेच सग येईल तवाल्या.
बरोबर आहे ना, आहे ना आहे ना.
हा आणि मग
त्याच्यामुळं तर आलो मी पटकन.
असं.
म्हणलं चला आता बाबूरावचा फोन आला, लई दिवस झाले असं.
ए पुरी झाला का?
भात बाकी भात.
अरे आता कुकर मध्ये लावला कात लावलाय?
चला.
हा ते आधी मटण शिजलं ना त्याच्यात.
बरं मटण बाय झाली का?
हा
बरं मग भात झाला, चला भाकरी झाल्या का?
भाकरी केल्या.
चल पटकन दे वाढून चला आम्हाला.
चला.
4 भाकरी बसून ना.
बाजार आता कोण एवढं खायला?
हा मग तुम्ही दोघंच आहे.
चार लई होती.
ए किती खाशील?
या एक दीड भाकर काय.
पिवळं जातात प्याक झालं काय आता खाणार आहे?
हा,
मग मी 4 काय केल्या मग.
मग तू खाशील एखादी का नाही?
हा मी पिठलं करेन मला तर.
का बरं?
मी खाईन का भाजी?
तुला काय झालं?
मला खायची.
ये अशी बाय बाय.
या असं गमती आहे ना त्याच्या.
ते मग नसते भाकर काय भाकरी केलं नसत्या, नुसतं उकर उकर खाला असं ना उकडून.
मग दोघायला ते 1 किलो लई झालं.
यायला 1 किलो म्हणजे अर्धा अर्धा किलो. हा फुकट साहेब गाणा घातला.
बरं, चला मध्ये घ्या जेवण आवरा.
जाऊ दे. चला हा खा परत तुम्ही उरलं ना.
चाल बरं एकदा ये. तो तो खा मध्ये मध्ये ये बरं एकदा मध्ये. ए बकळे ये धर, ये बेळ घे तुला काय का पाहिजे पाय, मी साईडला काढून घेतली.
ये बात
चाल बरं ए चाल.
चला. एकदम एकदम एकच नंबर जेवण झालं.
काय काय पडले मला सांग.
एकच नंबर भाजी होती एकदम.
हा
तुमच्या मंडळीच्या याला आहे ना हाताला लई चव एकदम.
हाताला नाही नाही, माय बायको आहे ना बरं का, माय बायको बाई जर बनवलं बिलाली मटणाची बाबा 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 दहा दहा गाव आहे म्हणजे ते गल्ल्यामध्ये ना वास जातो वास फोड निघा त्याला.
हा हा अहो एकच नंबर चव झाली. हा हा बरोबर आहे एकदम. म्हणजे मी दोन भाकरी खाल्ल्या.
हा ना?
हा दोन भाकरी खाल्ल्या.
का बरं या ना दोन, तुम्ही दोन, मला तर ठेवली नाही म्हणे आम्ही दोन दोन नाही खायची.
हा नाही ते भाजी मला भाजी चांगली होती ना टेस्ट.
अरे ते काय झालं, भाजी भाजी भारी झाली आई, भाजी भारी झाली, पण प्यायच्या रानात आपण काय केलं, जेवतच राहिलो
हा भाजी भारी झाली. हा हा जेवतच राहिलो खरं.
समजच नाही.
तर बाय मा बायकोला भाकर सुद्धा नाही राहिली.
या ना, चार तर कांदे खाल्ले नुसते,
नाही ना.
हा
हा ना
चार कांदे खाल्ले तुम्ही.
हा मला कांदा लय लागतोय
हा
कांदा नाही नाही, आपण कमी खातो कांदा.
जेवणावर बा बायकोला माहिती कांदा आहे ना.
बरं त्याला सोडून या आता.
बरं आता मग काय करायचं, का थांबतो मुक्कामी का नेऊन सोडावं लागेल?
काय का नाही नाही मुक्कामी नाही आता जातो मी. नाही नाही नेऊ नका सोडू.
मग जाशील व्यवस्थित?
हा एकदम एकदम चालेल ठीक आहे.
बरं मग चाल मग पुढच्या टायमाला पाहू फोन.
हा आता पैसे देऊ नका पण मला समाधान वाटलं जेवणाचं.
का बरं?
अहो त्यांचे पैसे
जेवणाचं
ए बाबा ते पैसे घेऊन जायला नाही नाही कांदा पाटील.
नाही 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 पैसे देऊ नका. नाही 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 अहो एक भारी जेवण झालं.
ए दोस्तीमध्ये ना बाय, दोस्तीमध्ये ना फटफट बाबा, तुला मी फोन करून सांगितलं ऐक.
हा नाही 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 एकदम जेवण भारी झालं मला, एकच नंबर जेवण झालं.
पण प्रेमानं म्हणून राहिले ते, जाऊ दे.
जाऊ दे मला.
दुसऱ्या वेळेस आपण खर्च करू.
हा हा
बरं मी काय ते उद्याला बोलू का परत?
काला
आपण आणू परदेश गणपती बसायचे ना, मग उद्या
हा
हा बर हा चालेल.
दिवस खाऊन घेऊ.
हा हा बर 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 चालेल.
ए मी काय म्हणतो, उद्या आपण परत पार्ट ठेवू, तू उद्या काहीच आण नको, माय आण तू सगळं.
किती वाजता मला फक्त फोन करायचा?
दोनच्या पुढे बोलू घ्यायला.
हा मग काय.
हा
हा दुपार दोनच्या पुढं,
हा
चालेल चालेल चालेल.
मग 2-1 वाजता तुला कॉल करीन.
चालेल या
हा
आणि काय
या सोडून या.
हा
अरे थांब घरची का
आता आत्ताच
काय
नुसतं लोट काय लोट ठा काय नाही बाय.
गिळलं आहे का, याच्यामुळे म्हणतो तुम्हाला दारू नका पिऊ म्हणून.
हा
बरं हो शांत राहा तुम्ही आता.
इथंच लगे भांड्याला उठत आहे माणूस.
हो हो उद्या 2 वाजता फोन करा मला.
नाही तू थांब, काय माहिती तू बोल,
नाही.
थांब थांब म्हणजे थांब म्हणजे त्यांना काय थांबून घेऊन राहिले?
काय माहिती तू म्हणजे हा
हा
काय म्हणजे
आपल्याला उद्याच आजच.
अरे मग अरे त्याला आपल्याला बिचारायला त्याला काय म्हणलं, फोन केला तर आपल्या गाडी नाही गोड नाही बरोबर, मटण ते आणायला, मग त्याला फोन केला, त्यानं आणलं, मग त्याचे पैसे कोणा द्यायला पाहिजे?
हा आणि मग हा मग खाल्लं ना आता आज.
मग आज काय मग उद्या त्याला नको द्यायला का?
उद्याच पाऊस वाघा वाघा.
उद्या नको रे. हा तर ठा काय नाही काय हा दरवाजा लावून घे.
हा बसा. हा एवढं.
हा, आज.